हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मला दाखवतो आमच्याकडे किती बॅग आहेत, किती लोक आहेत, किती त्यांच्या वस्तू आहेत. चला तर आपण पाहूया. निघण्याची तयारी झालेली आहे, स्टेशन जवळ येत आहे, सगळे तयार आहेत. कानटोप्या घालून, स्वेटर घालून, बॅगा तयार.
आम्हीच कन्सिस्टन्सी मेंटेन केली.
हा, प्रत्येक व्यक्तीकडे कमीत कमी 3, 4, 5 अशा बॅगा आहेत, 6 बॅग आहेत.
6 आहेत आमच्याकडे. 8 8.
अरे वा, हे तुमच्याकडे पण येईल.
पुढे येते कॅमेरा.
हे आमच्या 2 बॅगा, हे आणि पाण्याचे जार, परत ही छोटी बॅग, रेणूकडे एक बॅग आहे छोटी.
आमच्याकडे 1, 2.
हा, यानंतर प्रशांत दादा, प्रशांत दादाची किती बॅग आहे? दादा तुझ्या बॅगा किती आहेत?
एक दोन बॅग आहे.
2. हा, हे विरार, विरारचे किती बॅग आहेत?
ही मानसी आहे. 9 8 बॅग आहेत.
8
8. माणसं किती?
8, 3 माणसं.
8 बॅगा, 8, 3 माणसं 8 बॅगा
अरे बापरे, हा हे 3 माणसासोबत.
इकडे होते, इकडे होते, इकडे इकडे होते.
हा,
चेहरा चेहरा इकडे होते मग इकडे.
वा वा. हा, हे बघू द्या, हे भाईंदरचे ना, नाला सोपारा.
हे नाला सोबत
वहिनी किती व्यक्ती? अरे बापरे,
3 व्यक्ती बोलता
सगळं विसरले.
अब्बा डबा छप्पा.
येत नाही.
3 बॅगा, 3 माणसं 3 बॅगा.
वा वा.
भाईंदर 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 भाईंदर.
भाईंदर भाईंदर. चला,
सबको लेगा अंदर.
किती जण आहात? दोघं जण आहात. बॅगा किती आहेत तुमच्याकडे?
दोनच.
अरे वा, हम दो हमारे दो असं झालं तुमचं.
ते तसलंच आहे.
तसं
इथे पण दोन, तिथे पण दोन, घरी पण दोन.
क्या बात आहे, ठराविक प्लॅन तुमचा, मानलं तुम्हाला.
हो.
दादा किती बॅग आहेत तुमच्या? 2 बॅग. हा, 3 बॅगा, 3 माणसं ना. चालेल, आपले एवढेच माणसं आहेत का? वा वा, हे कोणाची बॅग आहे? तुमची का? अरे बापरे, 2 बॅगाचे एकच एक बॅग झालेली आहे.
7
मंडळी पहा, 10 दिवसाच्या टूरसाठी किती बॅग आहेत आमच्याकडे.
नाही तर मग बाकी सगळे टायमिंग.
टोटल आमच्या साधारण किती असतील आपल्या बॅगा?
कल के दिन उठलेंगे जल्दी से.
8 8 आणि ह्यांच्या 3,
हा, मग 9 वाजता लवकर उठू नका.
12, 13,
7ला उठलं ना 9 पर्यंत तयार होऊन जाते.
15 तर आमचे 4, 15 4,
आमच्या 4,
नाश्ता तर 9 वाजता सुरू होते ना हॉटेल.
70. तुमच्या बॅगा 3.
20 झाले.
हा 3.
23 23
तुमच्या 6 बॅगा ना अशा मोठ्या?
6
23 आणि 6 29.
मोठे 2.
चला 29.
4. हा हा, जोशी काका.
त्यांचे 2, त्यांचे 2 31, त्यांचे
हा, 2 2 पकडा, 3 5 पकडूया.
5 पकडूया 35.
बाप, टोटल म्हणजे लहान छोटं म्हटलं तर 40,
माणसं किती?
माणसं
40 बॅगा.
20 माणसं 40 बॅगा आहेत आपल्यासोबत. मंडळी आम्ही सर्वजण खाली उतरलो. हे बघा, पाहू शकता
Finally we are in Amritsar.
Amritsar hi करा. अमृतसरला उतरलो तर आपण. एकदम छान प्रवास झालेला आहे आपल्या सर्वांचा. आता पुढचा प्रवास इथून सुरुवात होईल. हाय करा, हॅलो करा, हॅलो करा. थंडी थंडीमध्ये हाय करा, हॅलो करा. वा, सर्वांच्या बॅगा आल्या का?
आल्या आल्या.
वा, पाहू शकता मंडळी, हे आहे अमृतसर मंडळी.
चला एक
Amritsar Punjab मधलं मोठं शहर. मंडळी, खूप थंडी आहे, खूप खूप म्हणजे खूप. तापमान एवढं थंड आहे की बस तोंडातून अशा वाफा निघतायत. या ट्रेनने आलो होतो आम्ही, golden temple मेल. संध्याकाळी 8 वाजता बसलो. मंडळी, हे पहा अमृतसरचं रेल्वे स्टेशन. हे भैया भैया, सुनो सुनो सुनो, इधर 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 इधर. मंडळी, ही आमची गाडी 20 सीटर, हा 22 सीटर असेल. ही आमचे सर्व आम्ही प्रवासी, आमचे सोबतचे सर्व आता वरती बॅगा टाकत आहेत. इथे
ए, ही बॅग कोणाची? आपली आहे काय?
आपलेच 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 आहे. हे बघा सर्व
ते मागे पण
खूप जुनं प्रसिद्ध स्टेशन आहे. अशा प्रकारे आम्ही सर्व आतमध्ये आलोत गाडीमध्ये. या
लास्ट
आमचा स्टेशन पासूनचा प्रवास हा 10 मिनिटाचा आहे.
एकदम लास्ट.
हे बघा, हाय करा, हॅलो करा, हाय करा, हाय हाय करा, हॅलो करा, हाय करा, हॅलो करा.
सर्व आले का आपले?
सर्व आले, सर्व आले. हा, तिकीट काढा.
हे आले काय सर्व?
हा
हे आपापल्या बाजूची बघा, आलेत काय?
चला.
आपल्या
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया मोरया.
हो गया, लाईट बंद करो आप.
चला, आम्ही चालवतो आता आमच्या, हो, आमच्या हॉटेलकडे जात आहोत आम्ही.
माझा फोटो आला काय? वरच्या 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 वरच्या
हा, हो हो.
हा?
मागचे नंबर सीट मधूनच घेतले.
नाही, जेवढ्या सीट ह्याच्याने घेतली, असं उभं नाही कोण. लांबचा प्रवास, 10 दिवस गाडी आपल्याबरोबर, काय एकाला उभं ठेवायचं काय?
हे आम्ही इथं थांबणार आहोत 2 दिवस या हॉटेलमध्ये. आता बॅगा उतरू खाली आणि आतमध्ये घेऊ.
या हॉटेलमध्ये आलो आम्ही आता. सामान उतरलेलं आहे सर्व, हो का? खाली केलेलं सामान, हे सामान हो का आतमध्ये चालत. हे पाहू शकता मंडळी, इंडिया, US, Dubai, Australia असे टायमिंग घड्याळ लावलेले आहेत.
सांगितलं मी टाळं शोधतोय. और दो छे, टोटल छे. अच्छा, हा ये.
सर्वांची ॲडजस्टमेंट चालू आहे. कोणी पहिल्या मजल्यावर, कोणी दुसऱ्या मजल्यावर, कोणी तिसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. काय वरती गेलेत, काय खाली आहेत, ॲडजस्टमेंट चालू आहे. हॉटेल छान आहे.
नाही सांगितलं ना तुम्ही.
हे लिफ्ट.